गीत राघू मैना, कवी प्रशांत मोरे, स्वर कवी Shriram Dabke अंधानेरकर. एका कुंकवा पायी दूर मैना उडून जाईन, राघू एकला राहीन, याद मैनेची येईन. राघू एकला राहीन, याद मैनेची येईल. एका कुंकवा पायी दूर मैना उडून जाईन, राघू एकला राहीन, याद मैनेची येईन. राघू एकला राहीन, याद मैनेची येईन. दोन दिसाची संगत साथ सोडून जाईन दिव्याला वात, सोडून जाईन दिव्याला वात, अग दिव्याला वात, अग दिव्याला वात. राघू दूर आणि मैना दूर, आठवणीची भयान रात, आता भयान रात, आता भयान रात. तुझ्या नावाचं गोंधन हातावर मी मिरवीन, राघू एकला राहीन, याद मैनेची येईन. राघू एकला राहीन, याद मैनेची येईन. दोन दिसाची संगत साथ सोडून जाईन दिव्याला वातत, दिव्याला वातत, दिव्याला वात. राघू दूर आणि मैना दूर, आठवणीची भयान रात, आता भयान रात, आता भयान रात. तुझ्या नावाचं गोंधन हातावर मिरवीन, राघू एकला राहीन, याद मैनेची येईन. एक कुंकवा पायी दूर मैना उडून जाईन, राघू एकला राहीन, याद मैनेची येईन. राघू एकला राहीन, याद मैनेची येईन. वरात येता दारी मैना जीव हा तिळ तिळ तुटल ग. वरात येता दारी मैना जीव हा तिळ तिळ तुटल ग. जीवाला जीव देणारा जीव लग कुठे तुला भेटेल ग, सांग कुठे भेटेल ग, कसा तुला भेटेल ग, केव्हा भेटेल ग.
भोळ्या मनाची ग मैना, रूप डोळ्यात कोरल, तुझं लगीन ठरलं, मन राघूच जुरलं. तुझं लगीन ठरलं, मन राघूच जुरलं. राघू एकला राहीन, याद मैनेची येईल. वरात येता दारी मैना, जीव हा तिळ तिळ तुटल ग, जीव हा तिळ तिळ तुटल ग. जीवाला जीव देणारा जीवलग कुठे तुला भेटेल ग, सांग कुठे भेटेल ग, कसं तुला भेटेल ग, केव्हा भेटेल ग. भोळ्या मनाची ग मैना, रूप डोळ्यात कोरल ग, तुझं लगीन ठरलं, मन राघूच झुरलं. तुझं लगीन ठरलं, मन राघूच झुरलं. राघू एकला राहीन, याद मैनेची येईल. राघू एकला राहील, याद मैनेची येईल. मैने पोरी सुखान नांद, सुखान नांद, सोन्याची नाती प्रेमान जप, अग प्रेमान जप. आसवांना बांधून बांधून टाक, आसवांचा बांधून बांध टाक. सजना संग गोडीन नांद, अग गोडीन वाग, पोरी सुखान नांद, अग गोडीन नांद. याद तुझी आल्यावर पुन खूण चंद्राला करीन, भरल्या डोळ्यानं पाहीन, राघू एकला राहीन. भरल्या डोळ्यानं पाहीन, राघू एकला राहीन. मैने पोरी सुखान नांद, सोन्याची नाती प्रेमान जप, अग प्रेमान जप. आसवाना बांधून बांध ग टाक, अग बांधून टाक. सजना संग गोडीन नांद, अग गोडीन वाग, पोरी सुखान नांद, अग गोडीन नांद, अग गोडीन नांद. याद तुझी ग आल्यावर खूण चंद्राला करीन, भरल्या डोळ्यानं पाहीन, राघू एकला राहीन. एक कुंकवा पायी दूर मैना उडून जाईन, राघू एकला राहीन, याद मैनेची येईन. राघू एकला राहीन, याद मैनेची येईन. राघू एकला राहीन, याद मैनेची येईन. गीत आवडले शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.